आज आपण मेळघाटच्या त्या कटुवास्तवाकडे पाहणार आहोत, जिथं पावसाळा सुरू असून सुद्धा अजूनही लोकांना पाण्यासाठी भटकावं लागतंय. amravati जिल्ह्यातील मोथा गावातल्या आदिवासी महिलांची ही कहाणी आहे, ज्या रोजच्या रोज फक्त एक हंडाभर पाण्यासाठी एक किलोमीटर चालत जातात. ही आहे मेळघाटची खरी कहाणी. amravati जिल्ह्यातलं मोथा गाव, जिथं पावसाच्या आगमनानंतरही पाण्याचा एक थेंबसुद्धा शिल्लक नाही. गावातील आदिवासी महिलांना दररोज एक किलोमीटर अंतरावर असलेल्या जुनाट विहिरीवरून डोक्यावर हंडा घेऊन पाणी आणावं लागतंय. विहिरीचा पाणीसाठा आता संपत चालला आहे आणि पाणी आणण्यासाठी दररोजच्या लढाईत यांना फक्त घोटभर पाणी मिळतंय. शासकीय योजना आहेत, पण त्यांचं कार्यान्वयन मात्र अद्यापही कागदांपुरतंच मर्यादित आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हर घर नल योजनेचा लाभ या भागातल्या एकाही घराला मिळालेला नाही. गावातील महिलांची एकच मागणी आहे, नळाने घरात पाणी मिळावं इतकंच. शाळा, आरोग्य, रोजगार या सगळ्यांपूर्वी या भागाला गरज आहे केवळ पाण्याची, कारण इथे अजूनही जगण्यासाठी पाणी शोधणं हेच मुख्य काम आहे. पावसाळा असूनही गावात पिण्याचं पाणी उपलब्ध नाही. पाणी आणण्याकरता महिलांना रोज एक किलोमीटर चालत जावं लागतं. हर घर नल ही शासनाची योजना मेळघाटात मात्र प्रत्यक्षात फेल. नळ योजना, जलसाठा, विहिरींची देखभाल या भागात होत नाही. शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी आज देखील येथील आदिवासी समाज संघर्ष करतोय. मेळघाटचं हे वास्तव सरकारसाठी डोळे उघडणारं ठरावं अशीच अपेक्षा. पावसाळा सुरू झालाय, पण जीवनाचा झरा येथे कोरडा आहे. हर घर नल योजना कधी घर घर नल बनेल? कदाचित याच उत्तरात लपला आहे या गावाचा भविष्यातला श्वास.